Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महान प्रतिभावंताचं प्रगल्भ साहित्य सर्व जाती धर्म समावेशक आहे आणि याची जाणीव बहुजन समाजाला होत आहे. अण्णाभाऊंच्या जातीवर नव्हे तर विचारांवर प्रेम करणारे युवा कार्यकर्ते यांनी नायगाव शासकीय ग्रामीण रुग्णालयात अण्णाभाऊंची जयंती साजरी न केल्याने येथील संबंधित अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करून जयंती साजरी केली. सर्व शासकीय प्रशासकीय कार्यालयात सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महामानवासह देशातील राष्ट्रपुरुष, महान समाजसुधारक यांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्याचे आदेश शासनाने दिले असूनही नायगाव ग्रामीण रुग्णालयातील एस ओ कार्यालयीन अधिकारी एन व्ही दाबके यांनी अण्णाभाऊंची एक ऑगस्ट रोजी सर्वत्र जयंती साजरी होत असताना आपली तब्येत ठीक नाही म्हणून जयंती साजरी न केल्याने ही गोष्ट काही कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दाबके यांना प्रश्न केला, आपण सदर महामानवाची जयंती साजरी न करण्याचे कारण काय? तेव्हा दाबके यांनी माझी तब्येत ठीक नाही, कर्मचारी कामात आहे, दुपारनंतर बघू असं बोलून वेळ मारून नेत असताना उपस्थित सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भालेराव, नगराध्यक्ष प्रतिनिधी संजय पाटील चव्हाण, काँग्रेसचे युवा कार्यकर्ते माणिक पाटील चव्हाण, नगरसेवक शरद भालेराव, अजिंक्य पाटील, कल्याण साईनाथ नामवाडे यांनी सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, अण्णाभाऊंची जयंती साजरी न करणाऱ्या अधिकाऱ्याचा निषेध असो अशा प्रचंड घोषणाबाजी केली. तेव्हा तिथे तात्काळ अधिकारी अधीक्षक पी बी सोनकांबळे हे देखील हजर झाले. कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊंची प्रतिमा आणि पुष्पहार आणून जयंती साजरी केली. यावेळी गणेश भालेराव, अविनाश भालेराव, कपिल गायकवाड, शिवाजीराव शिवराज भालेराव, दिलीप इंगळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
मी रवींद्र भालेराव, सामाजिक कार्यकर्ता, नायगाव. आज लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती आणि ह्या जयंतीच्या निमित्तानं नायगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये आमचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी आल्यानंतर असं आम्हाला या ठिकाणी समजलं, बघितल्या की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आलेली नव्हती. परंतु कार्यकर्त्यांनी दखल घेतल्यानंतर या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक सोनकांबळे साहेब ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला सांगितले त्यांचे काय वेगवेगळे कारणं, परंतु आम्हाला ते योग्य वाटले नाहीत. आम्ही खूप या ठिकाणी खंत व्यक्त केलो. मग नंतर आमची दखल घेऊन सोनकांबळे साहेबांनी या ठिकाणी फोटो ठेवून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस त्यांनी अभिवादन केले. परंतु आज ह्या नायगावमध्ये कैलासवासी बळवंतराव चव्हाण साहेब असतील, खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, यांच्या शिकवणीनुसार आमच्या नायगावमध्ये वेगवेगळ्या वस्तीमध्ये, वेगवेगळ्या कार्यालयामध्ये अनेक महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत असतात. परंतु ग्रामीण रुग्णालयाने जे ही दखल घेतलेली नाही याची मात्र आम्ही जरूर खंत व्यक्त केलेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.